इयत्ता 10वीचा चावरा हायस्कूलचा विद्यार्थी क्लासला जातो म्हणून घरून पहाटे निघाला. 3-4 दिवस होत आहेत, तो अजूनही घरी आलेला नाही. त्याच्या आईची आर्त हाक ऐका. ऐका हो धुळेकर आणि पहा, आपल्या परीने काय करता येईल ती साथ जरूर द्या.
नमस्कार, मी धुळ्याहून बोलते. जयकुमार उज्ज्वल जाधव याची आई बोलते. जयकुमार हा 10वीचा विद्यार्थी आहे चावराचा. तो 10 तारखेपासून सकाळी 6 वाजेपासून क्लासचं नाव करून गेला आहे. तो तिकडच्या तिकडे क्लासला होऊन शाळेत जाणार होता आणि तो शाळेतून 1 वाजता परत आला नाही, म्हणून मग मी त्याच्या मित्रांना फोन केला आणि त्यांनी सांगितले की तो आज शाळेतच आला नाही. आणि मी विचारलं क्लासला, तर क्लासला पण आला नाही, तर तो 10 तारखेपासून हरवला आहे. जर कोणाला जयकुमार कुठे दिसलास तर माझी विनंती आहे सगळ्यांना की त्यांनी खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करा आणि माझी मदत सगळ्यांनी करा. आणि जयकुमार हा 10 तारखेपासून गेला आहे आणि तो कुठेच भेटत नाही. आज तिसरा दिवस येऊन गेला. ज्यांचे कोणाचे कॉन्टॅक्ट नंबर्स असतील किंवा तुम्हाला कुठे